नमस्कार, ट्रेंडी व्लॉग्सच्या या आजचा कुकिंग व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं बनवलेली आहे पत्ताकोबी आणि वाटाण्याची मिक्स भाजी आणि दुसरी भाजी बनवली आहे ती शिमला मिरचीची. तर इथं पत्ताकोबी बारीक चिरून घेतलेली आहे आणि धुवून घेतली. त्यानंतर वाटाणेसुद्धा स्वच्छ धुवून ठेवले. आता ना दोघं भाजींसाठी सोबतच लसूण ठेचून घेतला. एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरं आणि हिंगाची फोडणी दिली आणि ठेचलेला लसूण टाकून मिनिटभर परतून घेतलं. त्यानंतर हिरव्या मिरच्या आणि टोमॅटो होते ते टाकले आणि ते सुद्धा 2 ते 3 मिनिटापर्यंत छान परतून घेतला. त्यामध्ये अर्धी चमची हळद पावडर टाकली आणि त्यानंतर चिरलेल्या भाज्या टाकल्या. तर इथे ना मिक्स करताना थोडंसं अवघड जात होतं, कारण की ती भाजी दिसताना खूप जास्त दिसते पण शिजल्यानंतर खूप कमी होते. त्यामुळे ना त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा त्या अंदाजानेच टाकायचं, कारण की जेव्हा बनवतो त्यावेळी जास्त दिसल्यामुळे ना आपण मीठ जास्त टाकतो. हा माझा अनुभव आहे, कारण की माझ्याकडून बऱ्याचदा व्हायचा आधी, पण आता समजलं त्यामुळे आता काही होत नाही. थोडं धने पावडर टाकली आणि झाकण लावून वाफेमध्ये शिजू दिले. आता ना दुसरी भाजी बनवण्यासाठी इथं मी चणाडाळीचं पीठ भाजून घेतलं. मंद आचेवर छान असं 7 ते 8 मिनिटापर्यंत भाजलं, म्हणजे त्यातला उग्रापणा जो आहे तो निघून जाणार. ती भाजी शिजते तोपर्यंत दुसऱ्या भाजीची सुद्धा इथं मी तयारी केली. तर शिमला मिरची इथं मी 2 मोठ्या आकाराचे घेतले, त्यामुळे ना बारीक कापून घेतले, म्हणजे आपल्या आवडीनुसार कापायचं. बरेच दिवस झाले फक्त तुमच्यासोबत मिनी व्लॉगच शेअर केले, म्हणून म्हटलं की आज cooking vlog शेअर करू. स्पेशल वगैरे काही बनवलं नाही, फक्त ना रोजच्या ज्या भाज्या बनवते ना तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. इथे रात्री ना दही लावली होती, म्हणजे ना दही मुरली होती, तर गाईच्या दुधाची होती त्यामुळे ती थोडीशी पातळसर वाटत होती. तर इथं कढी बनवण्यासाठी दही लावली होती मी, तर मुलांसाठी कढी बनवली. शिमला मिरचीची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये जिऱ्याची फोडणी दिली आणि लसूण परतून घेतला. तर लसूण छान 1 मिनटापर्यंत परतून त्यामध्ये जे कापलेली शिमला मिरची होती ना ती टाकली आणि तीसुद्धा परतून घेतली. छान तिचा ना रंग बदलेपर्यंत परतून घेतली, म्हणजे ना 3 ते 4 मिनटापर्यंत छान शिजू द्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकलं. म्हणजे मी ज्या पद्धतीने बनवते ना त्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर इथं लाल तिखट, हळद आणि धन्या पावडर टाकली आणि परतून घेतलं ते मसालेसुद्धा. आणि त्यानंतर त्यामध्ये झाकण लावून थोडं वाफेवरच म्हणजे अगदी शिंतोडा दिला होता पाण्याचा आणि त्यानंतर जे भाजलेलं चणा डाळीचं पीठ होतं ते त्यामध्ये टाकलं. तर ही भाजी ना मुलांना खूप आवडते, त्यामुळे मी अशी बनवते. शिमला मिरची खात नाही ते, फक्त त्यातलं जे पीठ आहे ना ते खातात, ते खूप आवडतं त्यांना. आणि भाजून टाकलं ना तर छान लागते ती भाजी. इथं थोडंसं पाणीचं अजून शिंतोडा दिला आणि त्यानंतर पुन्हा मिक्स करून घेतलं आणि वाफेवरच ही भाजी होऊ दिली. तर असं ना पाणीचं ना शिंतोडा मी 2 ते 3 वेळेस दिला, जेणेकरून ना छान वाफेमध्ये भाजी शिजते आणि बिलकुल पण कच्ची राहत नाही. झाकून पुन्हा 2 ते 3 मिनिटापर्यंत वाफेवरच राहू दिली.
इथे पत्ताकोबीची भाजीसुद्धा शिजली होती. तर मुलांना ना टिफिनमध्ये देण्यासाठी ही भाजी ना खूप आवडते, म्हणजे मी तर नेहमी देत असते अशीच भाजी. म्हणून म्हटलं की सकाळी शूट करता येत नाही, त्यामुळे मी दुपारच्या वेळी बनवली होती, तर त्यावेळी तुमच्यासोबत शेअर केली. इथे ही भाजीसुद्धा तुम्ही बघू शकता की बिलकुल पण कच्ची वगैरे नाही आहे. दोघं भाज्यांवर चिरलेली कोथिंबीर टाकून दिली आणि मिक्स करून घेतलं. आणि इथं मी ना बाजूला कढीसुद्धा बनवली होती, जे मी तुमच्यासोबत शेअर नाही केली. जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. मुलांना ना कढी खूप आवडते, कारण की तुम्ही मागचे मागचे व्हिडिओज पण बघितले असतील, त्यात मी भरपूरदा तुमच्यासोबत कढी दाखवलेली आहे. भाज्या झाल्यानंतर ना त्यात छोट्या भांड्यामध्ये काढून घेतल्या आणि त्यानंतर ना मी कणिक मळून पोळी बनवायला घेतली. तर शक्यतो मी पोळी सगळ्या शेवटी बनवते, जेणेकरून पोळीसुद्धा गरम राहते आणि भाज्यासुद्धा गरम जात नाही, त्यामुळे पोळी गरम असले की होऊन जातं. तर इथं माझ्या पोळ्यासुद्धा बनवून झाल्या होत्या. इथं तुम्ही पोळी म्हणतात की चपाती म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा, कारण की बऱ्याच लोकांना वाटतं की आपण पोळी म्हणजे पुरणाची पोळी, तर तसं काही नाही. आमच्याकडे आम्ही पोळीच म्हणतो आणि आता बऱ्याच ठिकाणी चपातीसुद्धा म्हणतात, तर प्रत्येकाचं वेगवेगळं असतं बोलायचं. तर पोळी चपाती जे काही असेल पण असते तर एकच. सगळ्या पोळ्या बनवून झाल्या आणि त्यानंतर लगेचच ताट वाढून घेतलं. तर इथं पत्ताकोबी आणि शिमला मिरचीची सुकी भाजी आहे, त्यामुळे इथं कढीसुद्धा आहे. आजचा cooking vlog आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.